SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
हिमालयासारखा समीरच्या कुटुंबीयांच्या पाठीशी राहीन नामदार मुश्रीफ. समीर कांबळेची शोकसभा संपन्न. मुश्रीफ फाउंडेशनकडून 2 लाखाची मदत. कागल येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील 23 वर्षीय युवक समीर किरण कांबळे याचे दिनांक 17 रोजी कोल्हापुरातील CPR रुग्णालयात उपचारादरम्यान निधन झाले असून समीरची शोकसभा रविवार दिनांक 20 रोजी संपन्न झाली. या शोकसभेला कागलचे आमदार व महाराष्ट्राचे वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी भेट देऊन समीरच्या कुटुंबियांचे सांत्वन केले. त्यासोबतच हसन मुश्रीफ फाउंडेशनकडून समीरच्या कुटुंबाला 2 लाखाचा धनादेश सुपूर्त करून आर्थिक सहकार्य केले. यावेळी बोलताना नामदार मुश्रीफ म्हणाले, 14 एप्रिल रोजी भीमज्योत आणण्यासाठी गेलेल्या समीरचे अपघाती निधन होणे हे दुर्दैव आहे. दुचाकीवरून प्रवास करत असताना हेल्मेटचा वापर केला असता तर कदाचित समीर आज जिवंत असता. कांबळे कुटुंबियांच्या दुःखात आपण सहभागी असून समीरच्या कुटुंबियांच्या पाठीशी हिमालयासारखा उभा राहीन, असे मनोगत नामदार मुश्रीफ यांनी केले. तत्पूर्वी प्रारंभी कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन करून तथागत भगवान गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व कालकथित समीर कांबळेच्या प्रतिमेचे पूजन केले. सदर बौद्ध धम्मातील विधिवत पूजा पाठ बौद्धाचार्य बबलू कांबळे व रमेश कांबळे यांनी केले. यावेळी सामूहिकरित्या त्रिशरण पंचशील घेण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष अजित कांबळे, माजी उपनगराध्यक्ष विवेक लोटे, नयन कांबळे, अभिजित कांबळे, संदीप कांबळे, अशोक कांबळे, मोहन कांबळे यांच्यासह अनेक जणांनी समीरबद्दल मनोगत व्यक्त केले. या शोकसभेला कोल्हापूर RPI गटाचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे यांनी देखील भेट देऊन समीर कांबळेच्या कुटुंबियांशी चर्चा करून त्यांचे सांत्वन केले.